नमस्कार माझ्या लाडक्या बहिणीनो आणि मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी एक आता महत्त्वाची अपडेट आहे, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना जे 1500 रुपये म्हणजेच की 1500 रुपयाचा हप्ता मिळत आहे, अशा बहिणींसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर बहिणींनो, तुमच्यासाठी एक आता शासनानं नवीन अपडेट आणलेली आहे. या अपडेटमध्ये तुम्हाला जे काही तुमची KYC आहे हे करणं आवश्यक आहे. नेमकं KYC केल्यानंतर तुम्हाला कोणकोणते फायदे होणार आहेत आणि जर KYC केले नसेल तर तुम्हाला नेमकी काय त्याचे दुष्परिणाम होणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, जे शासनानं आता नवीन एक अपडेट आणलेली आहे, जे अपडेट म्हणजेच की eKYC करणं. तर eKYC आपल्या प्रत्येक महिलांना म्हणजे जे लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिला आहे अशा महिलांना आता eKYC करणं हे फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमचे जे काही लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ते येणं बंद होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, काल परवाची अपडेट होती, 20 लाख महिलांचे जे काही फॉर्म आहेत आता शासनानं रिजेक्ट केलेले आहेत, म्हणजे त्यांना अपात्र केलेलं आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. अशा चौकशीमुळे जे काही लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर पुरुषांनी देखील याच्यामध्ये फॉर्म भरलेले होते आणि लाडक्या बहिणीचे जे काही योजनेचे पैसे आहेत उचल करत होते, यांच्या खात्यावर सुद्धा जे काही पैसे आहेत हे जमा होत होते पुरुषांच्या देखील. म्हणूनच आता शासनाने एक नवीन नियम काढलेला आहे, आता प्रत्येक महिलांची eKYC करणं हे फार गरजेचं आहे. तर eKYC केली नसल्यास तर जे काही तुमचे पैसे आहेत तुम्हाला येणं बंद होईल. लाडक्या बहिणीनो, आपण जे KYC करण्याचा ऑप्शन काही जणांना आपला फॉर्म ॲपवरून भरला असेल किंवा वेबसाईटवरून भरला असेल तर अशांना जे काही आता eKYC कोण्या ठिकाणी करायची हे माहिती नाही. तर लाडक्या बहिणीनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपली eKYC कशी करायची हे पूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तेही लई शॉर्टमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून जे काही तुमची eKYC आहे हे करून घेऊ शकता. तर अजून eKYCची साईट सुरू झालेली नाही, परंतु अशी त्या वेबसाईटवर eKYCची अपडेट आलेली आहे. चला तर मग तुम्हाला मी त्या वेबसाईटवर जाऊन दाखवीन की eKYCची जे काही साईट आहे त्या साईटवर हे अपडेट आलेले आहे. चला तर मग त्या साईटवर जाऊ.
तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला आपल्या मोबाईलच्या कोण्याही एका ब्राउझरमध्ये जायचं आहे. मी या ठिकाणी क्रोम ब्राउझरमध्ये जातो आणि क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आपल्याला टाकायची आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बहिणीनो, तुमच्यासमोर अशी जे काही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र दाखवत आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे वेबसाईट आहे हे आता ladkibahin.maharashtra.gov.in अशी या ठिकाणी दिलेले आहे. अशा फेक वेबसाईट भरपूर आहेत, याच्यावर तुम्ही क्लिक करू नका आणि त्याच्यावर कोणतीही तुम्ही तुमचे आधार कार्ड किंवा कोणतीही KYC करू नका. तर जे काही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे तर ह्याच वेबसाईटवर आपल्याला नाही का क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जाऊन आपल्याला KYC करायची आहे. तुम्ही पाहू शकता ladkibahin.maharashtra.gov.in असं या ठिकाणी आहे. तर आपण या जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याची जे काही वेबसाईट आहे आपल्यासमोर अशी ओपन झालेली दिसेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, याला थोडं झूम केल्यानंतर या ठिकाणी स्पष्टपणे दिलेला आहे. या ठिकाणी अर्ज लॉगिंग आहे, आवश्यक कागदपत्रे आहे, योजनेची माहिती आणि मुख्य पृष्ठसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. तर याच्या खाली जे काही आत्ताची अपडेट आहे या अपडेटसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता या अपडेटमध्ये काय दिले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असे या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे. तर बहिणीनो, अजून हे वेबसाईट आहे हे अजून चालू झालेलं नाही. याला ओके केल्यानंतर आपल्यासमोर असं नो फंड दाखवत आहे, तर अजून हे वेबसाईट अजून चालू झालेली नाही. तर काही दिवसामध्येच ही वेबसाईट आता चालू होणार आहे. याला एक दिवस लागेल किंवा 2 दिवस लागतील. तर या वेबसाईट चालू झाल्यानंतर मी कशी eKYC करायची तर तुम्हाला पूर्णपणे माहिती मी दुसऱ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बहिणींनो, तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेट जातील.